नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज सोनाई केसरी दोन हजार चोवीस या मैदान पार पडत आहे. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस शाईन गाडी आहे आणि इतरही नामांकित बक्षीस आहे. मंडळी, आजच्या सोनाई केसरी या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका व bailgada शर्यत क्षेत्रामधला तब्बल चौदा फायनलचा मानकरी म्हणजेच बुलढाणा एक्सप्रेस बब्या गटाला पळाला आजच्या सोनाई केसरी या मैदानामध्ये. नक्की कोणत्या गटामध्ये पळाला, नक्की काय झालं बाब्यासोबत आजच्या सोनाई केसरी मैदानामध्ये नक्की कोण पळालं, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये म- जाणून घेणार आहोत. तर चला मग मंडळी, आजच्या सोनाई केसरी दोन हजार चोवीस या मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासोबत पळाला राणा. राणा आणि babya गट क्रमांक एकमध्ये पळाले. ओपन गट क्रमांक एकमध्ये आजच्या सोनाई केसरी दोन हजार चोवीस या मैदानामध्ये babya आणि राणा पळाले आणि चांगलेच तुफान पळाले आणि चांगलाच जबरदस्त वेगाने पळाले. आणि आजच्या सोनाई केसरी मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्याने आणि राणाने थाटामध्ये गट पास केला आणि दणक्यामध्ये सोनाई केसरी मैदानामध्ये सेमीसाठी प्रवेश केलेला आहे. मंडळी, बुलढाणा एक्सप्रेस बाब्याला आणि राणाला आजच्या सोनाई केसरी मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच आजच्या मैदानामध्ये आपल्याला बुलढाणा एक्सप्रेस babya कॉमबॅक करताना दिसेल. तर असेच bailgada शर्यत क्षेत्राविषयी तुम्हाला नवनवीन अपडेट, नवनवीन घडामोडी जर पाहिजे असेल तर आपल्याच रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल एक नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.